जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेकडून दरवर्षी शहरातील सर्वच नाल्यांची स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते. दरम्यान आगामी पावसाच्या पार्श्वभूमीवर नैसर्गिक नाल्यांमधील केरकचरा काढून स्वच्छता करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी मनपाच्या सर्व विभाग प्रमुखांना दिले आहेत. नुकत्याच पावसाच्या पार्श्वभूमीवर पार पडलेल्या बैठकीदरम्यान हे आदेश करंजकर यांनी विभाग प्रमुखांना दिले असून याचबरोबर शहरातील 65 नैसर्गिक नाल्यांमध्ये पाणी प्रवाहित करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी स्वच्छता मोहीम महापालिकेकडून राबवली जाते. मात्र अनेक ठिकाणी ही मोहीम व्यवस्थितरित्या राबवली जात नसल्यानं नैसर्गिक नाल्यांमध्ये कचरा अडकून मोठ्या प्रमाणावर नाल्यातून पाणी बाहेर रस्त्यावर येतं आणि यामुळे वाहतुकीसह आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असतो. यामुळे आता ही कामं पावसाळ्यापूर्वीच उरकण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच पर्जन्य परिस्थितीचा तडाखा बसणाऱ्या वस्तीतील नागरिकांना शाळा आणि महापालिकेच्या सुरक्षित जागेमध्ये स्थलांतरित करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. नाल्यांची साफसफाई करून पावसाळापूर्व अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले असून त्यानुसार अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.